नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. राहुल गांधी यांनी संजय राऊत यांची जागा घ्यायचं ठरवलेलं आहे. काही ना काहीतरी बोलायचं म्हणजे जेणेकरून त्याच्यावरती वाद होतो आणि मग चर्चा चालू राहते. आत्ताची गोष्ट आहे की Congress चं जे नवीन कार्यालय झालेलं आहे त्याला इंदिरा भवन असं त्याचं नामकरण करण्यात आलं आणि त्या उद्घाटन सोहळ्यात आपल्याच कार्यकर्त्यांच्या समोर बोलत असताना आपली लढाई भाजप संघाशी कशी आहे इथपर्यंत ठीक होतं वाक्य. पुढचं वाक्य ते असं बोलून गेले, त्याच्यामुळं कालपासून तो सगळा गदारोळ उठलेला आहे.
The BJP and the RSS have captured every single institution of our country. We are now fighting the BJP, the RSS and the Indian state itself.
Our fight is against Indian state असं त्यांनी प्रत्यक्ष शब्द वापरलेला आहे. म्हणजे आपली लढाई ही इंडियन स्टेट म्हणजे भारत राष्ट्राशी आहे असा त्याचा अर्थ होतो मराठीमध्ये करायचा तर. एक लक्षात घ्या की कोणाला असं वाटेल की बोलता बोलता ते म्हणजे त्याची सगळी जी काय पाठराखण करत असताना त्यांचे जे सगळे प्रवक्ते आणि नेते कालपासून जी त्यांची तंतरली आहे ना, ही जी नाही नाही तसं नाही, सगळ्या व्यवस्थांवरती भाजप संघाने कसा ताबा मिळवलेला आहे, त्यांच्या विरुद्ध आपली लढाई असं त्याला म्हणायचं. अरे सगळ्या व्यवस्था असं म्हणणं वेगळं, तुम्ही जेव्हा ठरवून ठरवून इंडियन स्टेट असा शब्द वापरता हे कमी पडलं म्हणून की काय त्या भाषणामध्ये परत एकदा राहुल गांधींनी जुनं तुणतुणं वाजवलेलं आहे, India is not a nation, it is a union of state. म्हणजे इतकी संताप आणणारी ही गोष्ट आहे तुम्हाला मी सांगतो की जे वारंवार सिद्ध झालेलं आहे, United States of America USA, त्या पद्धतीनं युनायटेड स्टेट्स ऑफ इंडिया नाहीये. युनियन ऑफ स्टेट संघ राज्य असं म्हणत असताना वेगवेगळे राज्य आहेत त्याच्यामध्ये असा त्याचा अर्थ आहे. राज्यापासून युनियन बनलेली आहे असं नाही झालेलं. अमेरिकेमध्ये फार काही जुना इतिहास नाहीये, वेगवेगळे प्रांत होते आणि त्याचे त्यांनी एकत्र सगळं सगळं करून म्हणून त्याला United States of America USA असं म्हणलं, किंवा एक काळ United States of Soviet Russia union of, त्या पद्धतीने युनायटेड स्टेट्स ऑफ इंडिया होत नाही. म्हणजे राहुल गांधी हे परदेशामध्ये असो आता देशामध्ये असो ठरवून ठरवून आपल्या संघराज्यावरती संघराज्याचा वेगळा अर्थ काढून ज्या पद्धतीनं फुटीरतेची बीजं रोवू पाहत आहेत, जाती गणना आणि त्या सगळ्या विषयाला परत परत ते हवा देऊन एकसंध असलेल्या हिंदू समाजाला फोडू पाहत आहेत. आणि आता तर त्यांनी सरळ सरळ शब्द असा वापरलाय की जो माओवादी नक्षलवादी वापरतात, भारताच्या विरोधात कारवाया करणारे वापरतात, भारत तेरे तुकडे होंगे इंशा अल्लाह इंशा अल्लाह वाले वापरतात, हे सगळे जे शब्द वापरतात इंडियन स्टेट.
आपण काय आपली फाईट ही इंडिया स्टेटच्या विरोधात आहे, म्हणजे भारताच्या विरोधात तुम्हाला लढायचंय का? राहुल गांधींच्या ह्या वक्तव्याचा निषेध तर करू तर तो काही नाही मुद्दा. आता गंभीर प्रश्न पुढे उभा राहिलेला आहे. राहुल गांधी हे संविधानिक पदावरती आहेत, म्हणजे राहुल गांधी स्वतः इंडियन स्टेटचा भाग आहेत. लोकसभेतला विरोधी पक्ष नेता हा कॅबिनेट मंत्र्याचा दर्जा असलेला त्याला दिलेला आहे, त्याला प्रोटोकॉल आहे, राजशिष्टाचार या सगळ्या गोष्टी आहेत. आणि हे त्याचं पद लोकसभा, राज्यसभा, संपूर्णपणे काय म्हणता येईल त्याला न्यायव्यवस्था, प्रशासन, कायदेमंडळ हे सगळं मिळून त्याला इंडियन स्टेट असं नाव आहे. फायटिंग अगेन्स्ट इंडियन स्टेट असं राहुल गांधी म्हणतात तेव्हा मलाच माझ्या विरुद्ध लढायचे असा त्याचा अर्थ होतो, कारण की राहुल गांधी स्वतः इंडियन स्टेटचा भाग आहेत. त्यांचे जे कोणी भंकस सल्लागार आहेत ना, ज्यांना ते अशा देशद्रोही सल्ला देतात, त्यांनी जरा एकदा त्यांचे जरा कान उघडले पाहिजेत या सगळ्या विषयावरती. राहुल गांधी तर नंतरची गोष्ट आहे. काय म्हणायचे तुम्हाला परत परत हे सांगून? जसं अमेरिकेमध्ये वेगवेगळे प्रांत एकत्र आले, त्यांनी संयुक्त जाहीरनामा घोषित केला आणि त्याच्यानंतर ते प्रत्यक्ष राष्ट्र अस्तित्वात आलं. असं भारताचं झालेलं आहे का? असा कुठला एक प्रसंग तुम्ही सांगता येऊ शकतो का की या ठिकाणी भारताची निर्मिती झाली म्हणून? शेकडो वर्षाचा इतिहास संपन्न अशी परंपरा, संपन्न अशी संस्कृती इथे नांदते आहे. आत्ता सध्या चालू असलेला महाकुंभ मेळा त्याचं ज्वलंत असं उदाहरण आहे. दर 12 वर्षांनी कुंभ कसा भरला जातो आणि 144 वर्षांनी हे महाकुंभ कसं होतं आहे, हे असंख्य गोष्टी समोर येत आहेत. हे सगळं आत्ताचं नाहीये, शेकडो वर्षापासून चालत आलेली गोष्ट आहे. त्याच्यावरती सगळ्या भारतभरच्या लोकांची श्रद्धा आहे. आसेतु हिमाचल भारत एक आहे. आत्ताचा सगळा पाकिस्तान, अफगाणिस्तानचा मोठा भाग, कारण की हिंदुकुश पर्वतामध्ये तिथे बुद्धाच्या सुंदर बामियानाला मूर्ती होत्या, ज्या सगळ्या या तालिबान्यांनी उद्ध्वस्त केल्या. बांगलादेश, ब्रह्मदेशाचा काही भाग, असंख्य हा सगळा मिळून असंख्य ज्याला भारतवर्ष म्हणतो आपण, असं तो सगळा प्रदेश आहे आसेतु हिमाचल. ह्याचे कितीतरी पुरावे धर्मग्रंथात पुरावे सापडलेले आहेत, वास्तुशास्त्र सारख्या प्रमाणात जिकडे तिकडे दिसतं त्याचे पुरावे आहेत, मूर्तिशास्त्र या सगळ्या प्रदेशातलं संगीत, या सगळ्यातल्या कला, या सगळ्या गोष्टी वारंवार ह्याचे पुरावे समोर आलेले आहेत शेकडो वर्षापासूनचे. अगदी ललित साहित्यात सुद्धा कालिदासाचं जे मेघदूत त्या आपल्या विदर्भातल्या रामटेक पासून तो निघालेला आहे आणि कैलास पर्वतापर्यंत कसा गेलेला आहे आणि त्याचा प्रवास कुठल्या मार्गाने झालेला आहे ह्याचं वर्णन तेव्हा आलेलं आहे. जर राहुल गांधीच्या आताचा जो हा बौद्धिक भंपकपणा त्यांनी केलेला आहे त्याप्रमाणे India is not a nation, union of state असेल तर मुळात ही वर्णनं जुनी आली कुठून? आणि आजही ते केवळ धर्मग्रंथ म्हणून नाही, ललित साहित्यामध्ये सुद्धा मेघदूत सारखं काव्य कशामुळे आज सुद्धा लोकप्रिय आहे किंवा आज सुद्धा लोकांच्या स्मरणामध्ये आहे?
बाकीचे तर किती प्रचंड उदाहरणं आहेत. सगळीकडच्या मंदिरांच्या मूर्तीमध्ये केशव विष्णू म्हटल्यानंतर शंख, चक्र, गदा आणि पद्म हाच आयुधांचा क्रम कसा असतो? बदलत का नाही तो? मूर्तिशास्त्र, मंदिरशास्त्र अशा कितीतरी गोष्टी आपल्याला दाखवून देता येतात की त्या पद्धतीच्या रचना एकसारख्या आहेत. आणि हे काही समजून न घेता किंवा उलटा मी आरोप करेल आता, राहुल गांधी ठरून ठरून हे करायला लागलेत, राहुल गांधीचे सल्लागार ठरून ठरून त्यांच्या डोक्यामध्ये हा भुस्सा भरायला लागलेत आणि ते पण ठरून ठरून हे विष बाहेर ओकायला लागलेत. हे जे सगळं गरळ भारताच्या विरोधातलं चालू आहे याच्यामध्ये मी परत सांगतो, पक्षीय पातळीवरचा विरोध, पक्षीय भांडण, आता Delhi त निवडणुका, तुम्हाला जे करायचे ते करा, जी टीका करायची ते मोदी, अमित शाह, भाजप यांच्यावरती तुम्ही करत बसा, तुमचा प्रश्न आहे तो, राजकीय प्रश्न आहे, तुमच्या राजकीय अस्तित्वाचा प्रश्न आहे. त्या केजरीवालच्या नावानं शिव्या द्या, मोदीच्या नावानं बंबा मारा, पण तुम्ही हे करत असताना तुम्ही देशद्रोही, देशाच्या विरोधामध्ये कशासाठी बोलायला लागले? फाईट अगेन्स्ट इंडियन स्टेट म्हणजे काय, याचा अर्थ काय होतो समजून सांगावं मला कोणीतरी. राहुल गांधी जेव्हा अशा पद्धत, बरं हे एकदा नाहीये, वारंवार होतंय, आम्ही ते सांगतो आहोत. भारत हा अखंड आहे, आधीपासून अखंड आहे, बाकीच्या सारखं राष्ट्र रात्रीतून तयार झालेलं नाहीये. 15 ऑगस्ट 1947ला तयार झालेला हा देश नाहीये. ही आमची संस्कृती अतिशय प्राचीन आहे. म्हणून म्हटलं ना, आताचा कुंभमेळा हा त्याचं प्रत्यक्ष उदाहरण आहे, महाकुंभमेळा, की अतिशय जिवंत अशी संस्कृती. करोडो लोक, आज चौथा दिवस आहे, जवळपास गेल्या 4 दिवसामध्ये मिळून 7-8 कोटी इतक्या लोकांनी तिथे गंगेत स्नान केलेलं आहे. जगामध्ये कुठेही अशा पद्धतीचा एखादा धार्मिक सोहळा ज्याच्यामध्ये इतके लोक शांतपणे सहभागी झाले असं कधी घडलेलं नाही आणि दिसत नाही राहुल गांधीला. त्याच वेळेस राहुल गांधी Congress च्या त्या कार्यालयाचं उद्घाटन करताना, इंदिरा भवनचं उद्घाटन करताना भाषण करतात की आपल्याला इंडियन स्टेटच्या विरोधात लढायचं आहे. या देशद्रोही वृत्तीचा कडक शब्दामध्ये निषेध. Congress चे जे जे कार्यकर्ते, प्रवक्ते, नेते तुमच्या आजूबाजूला असतील त्यांना ठामपणे, कडकपणे विचारा की तुमच्या नेत्याला काय म्हणायचे ना, तर काय बरळतो आहे. देशाच्या विरोधात केलेली अशी वक्तव्य खपवून घेतली जाणार नाहीत. यांच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. इथेच थांबूयात. धन्यवाद.